थोडीशी कोथिंबीर.
या मंडळी ragda patties खायला.
होय, ते कधी बाजार करत नाहीत त्यांना काय माहिती.
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे मस्त मजेत असाल. आणि मंडळी, सकाळची जरा गडबड आहे माझी, आज नाश्ता करायची, त्याच्यामुळे लवकर लवकर करून घेणार आहे. आज बनवणार आहे मी upma. हा आहे झटपट upma. <laughs> झटपट upma लगेच होतो. आधी रवा मी कोरडा भाजून घेतला आहे. कोरडा जरा रवा भाजून घेतला की थोडं छान लागतंय. नंतर आपण तुपामध्ये किंवा तेलामध्ये तर तवा रवा असा भाजत बसलो ना तर त्याला वेळ लागतो, त्यामुळे नेहमी मी कोरडा भाजून घेते. आणि थोडीशी आपली उडदाची डाळ टाकलेली आहे, काजू टाकलेले आहेत फोडणीला, जिरं, मोहरी, कढीपत्ता नॉर्मल जसा आपण बनवतो तसाच बनवला आहे, पण थोडीशी उडदाची डाळ नेहमी टाकायची, त्यामुळे थोडासा उपम्याला थोडासा साऊथ इंडियन टच येतो आणि थोडासा चांगला पण लागतो. आणि आमच्या घरात असा आवडतो पण upma. आणि काजू तर मी नेहमीच टाकते. तुमच्याकडे जर काजू अवेलेबल नसतील, कधीतरी नसतात, तर शेंगदाणे टाकले तरी चालतील. भाज्या घालून पण खूप सारा म्हणजे upma छान लागतो, पण माझ्याकडे सध्या भाज्या काही अवेलेबल नव्हत्या आणि सकाळी इतकी गडबड होती, भाज्या बिज्या कुठं कापत बसा, म्हणून आज सोहम जाणार आहे जरा कांजूर मार्गला, त्याचं जरा काम आहे. आणि काय काम आहे ते सांगणारच आहे तुम्हाला मी पुढं. पण पुढे मी व्हिडिओमध्ये तर चुकून कुठं ठाण्याला सोहम जाणार आहे असं जर बोलले असेल तर मंडळी नक्की मला थोडंसं म्हणजे क्षमस्व त्याबद्दल, कारण मी चुकून ठाण्याला बोलले असेल. मला असं वाटतं मी जेव्हा एडिटिंग करत होते ना तेव्हा व्हिडिओ बघितला मी की मध्ये पुढे जाऊन मी ठाण्याला गेलाय तो असं बोलले, पण तो ठाण्याला नाही, कांजूरला जाणार आहे. तिथं ई सी एच एस आमचं जे आहे ना त्याचं ऑफिस आहे, किंवा तिथं आमचं आधी ई सी एच एसचं होतं. आम्ही जेव्हा मुंबईला गेलो ना तर तिथं सांगितलं की सोहमचं कार्ड ब्लॉक आहे आणि तुम्हाला तिथल्या ई सी एच एसला जाऊन ते करून घ्यायला लागेल, त्यामुळं त्याला आज तिथं जायचं आहे. आणि आता इथं upma तयार झाला आहे, पटपट करून घेतला आहे. ह्यांनी पण नाही आहेत, ह्यांनी पण नाईटला गेलेत, त्याच्यासोबतच तिथं येणार आहेत ते येताना, आणि मग दोघंजण घरी येतील. आता छान एक वाटी रवा होता तर तीन वाटी मी घातलेला आहे पाणी आणि जो उकळून घेतले व्यवस्थित. आणि याच्यामध्ये थोडंसं शेवटी मी तूप टाकते, म्हणजे थोडासा त्याचा छान असा स्मेल पण राहतो आणि खूप छान लागतो upma खायला. तूप नक्की टाकायचं शेवटी, आणि दररोज एक चमचा तरी तूप खायचंच, हा नियम स्वतःला बनवून घ्या. आणि इकडे मी सोहमनं आमच्या बघा शेंगदाणे भिजत घातलेले, सकाळी काहीतरी ड्रायफ्रूट्स वगैरे असं थोडंसं भिजत घालतो तो, तिकडं पण त्याला ती सवय आहे भिजत शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स काय पण भिजत घालायची, आणि त्यानं घातलेले भिजत. आणि हे माझं आहे आपलं शुगरचं काही नाही, काही वेगवेगळ्या प्रकारचे सकाळी ज्यूस पितेच मी.
आता माझा तो कपिवाचा ज्यूस होता तो संपलेला आहे आणि हा जंबवासव आणलेला आहे. बघू काय, थोडासा जांभळाची टेस्ट आहे याच्यामध्ये जास्त, थोडासा मला हा गोडसर वाटतो काय माहिती, पण ह्याच्या आधीचा जो कपिवाचा ज्यूस होता तो बऱ्यापैकी होता, म्हणजे कडू असायचा तो, आणि हा आहे थोडासा गोडसर. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे की पाणी वगैरे काय घालायचं नाही. आज thirty M L प फिफ्टीन फिफ्टीन एम एलचे दोन हे घातलेले आहेत मी, आणि थर्टी एम एल प्यायचं असंच. पण आता ज्यूसमध्ये थोडंसं पाणी घालायची सवय लागली मला, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं शेवटी याच्यामध्ये. याआधी मी सकाळी कोणते ना कोणते ज्यूस घ्यायचीच.
आणि सोहम चाललाय आमचा विक्रोळीला, नाही कांजूरमार्गला. ते आम्ही शनिवारी गेलो होतो ते हॉस्पिटलच्या तिथं, त्याचं कार्ड जे ब्लॉक झाले त्याचं करायला. आणि सोहम आणि बाबा तिथं येणार आहेत. नाश्ता केला आहे त्यांना. आणि शिस्तीत जा सोम, गर्दी असते मंडे आहे बाळा, आता बरं लई गर्दी असते बाबा आज. बाय. नमस्कार मंडळी, गुड आफ्टरनून सगळ्यांना. आणि आता मी बनवणार आहे मस्त असं ना, ॲक्च्युली नाश्त्याला बनवायचं होतं मला, पण सोहम सकाळी ठाण्याला गेला त्यामुळे की नाही वेळ मिळाला नाही आणि ब्रेड पण अवेलेबल नव्हता. तर मी बनवणार आहे ragda patties. आणि ragda पॅटीसचं वाटाणे वगैरे मी शिजवून घेतलेत आंघोळीला जायच्या अगोदर, सगळं काम करून घेतलं आहे, झाडू पोछा, आणि खूप दमलेले आहे मी. बघा अजून पण घाम यायला लागलाय, पावसाळा आहे तरीसुद्धा घाम येतोय, इतकं गरम होतंय ना घरात. आणि म्हटलं पुऱ्या कराव्यात थोड्या रगड्याबरोबर खायला माझ्यासाठी, आणि हे लोक पण खातील बघू. साहेबांना काय आमच्या असं विशेष तेवढंच खायला आवडत नाही. ॲक्च्युली सकाळी नाश्त्याचा प्रकार आहे हा, तर दुपारी जेवणात करते. सोहम बोलला आई कर मग दुपारी. त्याला बोलले मी वाटाण्याची भाजी करू का, तर बोलला नाही ragda पॅटीसच कर, आता ठरवलंयस ना तर तेच कर. आणि त्याला असंही तिथं खायला भेटत नाही, म्हणून मग मी काही ना काही असं थोडंसं व्हेरिएशन करायला बघते. सकाळी upmaच दिलाय त्याला, म्हटलं उपम्याचं काय उपमा तो पण करून खातोच तिथं. आणि वाटाणे शिजवून घेतलेत बघा, अगदी बोट चेपी शिजवून घ्यायचे. हे बघा असे जास्त पण अगद जास्त एकदम असे मऊ नाही शिजवायचे, असे बोट चेपी शिजवायचे, म्हणजे खायला पण छान लागतात. आणि की नाही तमालपत्राचं पान घालायचं बरं का. कधी पण की नाही वाटाणे, हिरवे वाटाणे जे असतात आपले कोरडे असतात सुके वाटाणे, ते की नाही भिजत घालताना स्वच्छ दोन वेळा धुवून की नाही उकळत टाकताना असं पान घालायचं, म्हणजे एक स्मेल असतो बघा वाटाण्यांना, तो येत नाही. मग मी नेहमी असं पान टाकते. आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि थोडंसं गोड चटणी करणार आहे गुळाची. आता काय तेवढा वेळ पण नाही आहे, आता बारा वाजत आले असे, पण हे लोक येतील, ह्यांचं काही काम झालेलं नाही. आणि म्हटलं आता करून घ्यावं मी. तर गूळ घेणार आहे आणि थोडंसं आमचूर पावडर घालणार आहे, बाकी काहीच नाही. झट झटपट chat चटणी कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर गूळ घ्यायचा आणि आमचूर पावडर घ्याय घ्यायची आणि त्याच्यामध्ये सुंठ पावडर, लाल मिरची पावडर असं टाकायचं, थोडासा गरम मसाला, मग पटकन रेडी होते. आता मी हा गूळ घेतला आहे, थोडी साखर हवी असेल तर पण घालू शकताय. थोडी साखर घालेल मी, कारण थोडीशीच करायची आहे मला, ह्या दोघांच्याच पुरती, अगदी वरती थोडी टाकायला. त्याच्यामुळं अशी पण की मागच्या वेळेला मी फ्रीजमध्ये खूप सारी चिंच गुळाची चटणी बनवून ठेवलेली, माझ्या चॅनलवर तुम्हाला मी दाखवलेली आहे कशी बनवायची. चिंच, गूळ आणि खजूर वापरून कशी बनवायची, खूप हेल्दी आणि खूप टेस्टी चटणी होते. पण काय झालं, पोरं गेली आणि मग ती कोण खाणार, मग अशी खराब झाली माझी, सहा महिने राहिली. त्याच्यानंतर मी स्वतःच टाकून दिली, म्हटलं खराब झाली असेल. आणि आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आमचूर पावडर. आहे आमचूर पावडर. झटपट चटणी होते, दुकानदार पण असं झटपट करायचं असेल तर असंच करतात. तर चिंच वगैरे वापरत बसत नाही. तुम्हाला चिंच गुळाची चटणी करायची असेल तर चिंच आधी भिजत घालायला लागते, त्याला थोडा वेळ लागतो. आता एक वाटी पाणी घालते याच्यामध्ये आणि उकळत ठेवते. तर ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. आधी मी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे अर्धा चमचा, ही काही तिखट नसते. आणि काळं मीठ घालायचं आणि सुंठ पावडर. सगळं माझ्याकडे अवेलेबलच असते, मी करूनच ठेवते, लागते कधी पण म्हणून. अशी झटपट आता चटणी तयार होईल, उकळलं की झालं. मंडळी आता चटणी तर बनवून झालेली आहे. आता आपण बनवूया ragda. त्यासाठी मी इकडं कढई ठेवले, तेल घालले थोडं. खडे मसाले असतील तर घालू शकताय. मी फक्त एक दालचिनीचा तुकडा टाकणार आहे, बाकी तुम्ही खडे मसाले टाकले तरी चालतील. मी एक दालचिनी तुकडा आणि ही कांदा, लसूण आणि मिरची आणि आलं आलं थोडंसं एक तुकडा टाकला आहे. याची अशी थोडीशी जास्त अशी बघा बघू शकताय, खूप अशी बारीक नाही आहे, जाडी भरडी अशी पेस्ट करून घेतली मी. आणि ही आहे टोमॅटो प्युरी आणि हे आहे पॅटीस बनवायचं सामान. जिरं टाकते, जिरं चांगलं तडतडलं की आपण घालूया याच्यामध्ये. आता एक कांदा लसूण वगैरे सगळं चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं, त्याचा कच्चा वास असा गेला पाहिजे. त्याला वेळ देऊन चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे की नाही करी चांगली होते, ragda चांगला लागतो असा, म्हणजे कांद्याचा किंवा आल्या लसूणाचा असा वेगळा स्मेल येत नाही. कांदा चांगला भाजलाय. आता आपण याच्यामध्ये घालूया ही टोमॅटो Puri. थोडंसं तूप टाकते मी.
मसाले टाकून घेऊया. तर मी सुरुवातीला टाकलेले आहे काश्मीरी मिरची पावडर, थोडा कलर पण चांगला येतो त्याच्यामुळं. आणि आता हे आमचा कांदा लसूण मसाला आहे, तुमचा जो घरगुती मसाला असेल कुठला तो पण टाकू शकताय. आणि थोडंसं काळं मीठ टाकायचं, त्यामुळं असं चाटला थोडीशी मजा येते. कधी पण बघा कुठल्याही चाटमध्ये की नाही काळं मीठ टाकायचंच. आणि थोडंसं हळद टाकलेली आहे, गरम मसाला आहे थोडासा. अगदी मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. अगदी थोडासा मी गरम म्हणजे गोडा मसाला पण घातलेला आहे. गोडा मसाला की नाही कुठल्या पण कडधान्य chat याच्यामध्ये पण घातलं ना तरी पण छान टेस्ट येते. नसेल तर आपला गरम मसाला घातला तरी चालेल, पाहिजे तसं काही जरुरी नाही आहे गोडा मसाला. आता अगदी मंद गॅसवर की नाही झाकण ठेवून एक पाच मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला परतवून घ्यायचं. चांगलं तेल सुटलं की मगच आपण जे शिजवून घेतलेले वाटाणे आहेत ते घालणार आहोत. थोडासा असा दाटसर ragda हवा असेल तर जे वाटाणे असतात ना ते थोडेसे मिक्सरला स्मॅश करून घातले तरी चालतील, म्हणजे असं किंवा हा आपण जसं पळीने पण स्मॅश केले तर शिजलेलेच आहे त्या वाटाणे, ते पटकन असे स्मॅश पण होत. आता बारीक गॅस करायचा आणि एक दहा मिनटं चांगला ragda उकळून घ्यायचा, त्यामुळं अगदी छान लागतो. ragda उकळतोय तर आपण इकडं पॅटीसची तयारी करून घेऊया. बटाटे मी थोडेसे थंडच करून घेतले होते उकडून, कारण की मग असे स्मॅश करायला बरे होतात आणि थोडंसं की नाही असे बिलबिलीत होत नाहीत. <laughs> म्हणजे आपण जर गरम गरम बटाट्याचं काय पण करायला घेतलं ना, थोडंसं पराठे म्हणा काही, तर थोडेसे असे बिलबिलीत होतात, त्यामुळे नेहमी बटाटे थोडे थंड करून घ्यायचे. आणि मिरची आणि आपलं कांदा ह्या चॉपरमध्ये मी बारीक करून घेतला आहे. पॅटीस करताना विशेष काही मसाले घालायचे नाही, थोडासा चाट मसाला आणि गरम मसाला घालायचा. याच्यामध्ये काय आपण लाल तिखट वगैरे काही घालायचं नाही. थोडीशी हळद हवी असेल तर घालू शकताय, पण थोडंसं काळं मीठ एवढं नक्की घालायचं, त्यामुळे असं छान होतो. असा पॅटीस जो आपल्याला बाहेर मिळतो ना त्याचाच सेम होतो. अगदी मी बऱ्याच वेळा बनवलेला आहे आणि आमच्या पोरांना हे पॅटीस फार आवडतात. असे हे पॅटीस की मी आमच्या कोल्हापूरला मी डी एड कॉलेजला असताना आमच्या कॉलेजमध्ये एकदा मागवले होते, काहीतरी फंक्शन होतं आणि तिथं मी खाल्लेले, आणि त्यामुळं मी नेहमी ती टेस्ट अनुभवते की बनवताना पण माझी ती टेस्ट लक्षात ठेवूनच मी बनवते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ब्रेड घालायचं आहे, पण ह्यांनी अजून आलेले नाहीत, आले की मग घालेल.
कसं पकवतोय हो मला. आणलाय ना सगळं?
काय बघ, एवढं आणलंय की.
ब्रेड नाही आणला?
सगळ्यात स्वस्त, सगळ्यात स्वस्त कोथिंबीर.
आता पावसाळ्यात कोथिंबीर महागच असते हो.
तरी बरी आहे की चार एवढीशी काय म्हणते, एवढीशी आहे म्हणा लागले.
एवढीच आहे का?
होय, ते कधी बाजार करत नाही त्यांना काय माहिती.
कुठे एवढीशी आहे की बऱ्यापैकी.
<laughs> कधीतरी बाजारात जातात तरी बाबा, एक तरी पेंडी आणतात भाजीची कसली. <laughs>
ते ब्रेड
काम काय झालं नाही ना?
आम्ही उगाच मुंबई फेरी मारायला लागलोय बघ.
हम्म. काय सांगायचं आता,
आणि बाजू बसेल. त्याच्यानंतर जयराम
पाड पडलं पण मला ते हे बनवायचं रे.
त्याचं किचन बनवायचं, किचन.
तुम्ही ते नॉर्मल ब्रेड आणला असता ना व्हाईटवाला तरी चाललं असतं.
हे बघ, आता तू म्हटलीस होल व्हीट ब्रेड आणलाय.
पॅटीस पॅटीस बनवायचं आहे. चालेल की मला पण खायला. शेव आणले ना, शेव आणि कोथिंबीर
हे आणली सेव. पण तो दुकान
Nylon शेव,
एवढी आणली.
बंद करून चालला होता.
आ होय, मग आता वेळ झाला की बघ किती वाजलेत, पावणे एक वाजत आले. मग बंद करणारच की दुकान.
nylon shev
ठीक आहे, करते आता. भूक लागली असेल ना? बघा आपला ragda तयार आहे. आता आपण याच्यावर टाकूया कोथिंबीर आणि आता आपण पॅटीसची तयारी करूया. याच्यामध्ये पण थोडी कोथिंबीर घालूया, मसाले का आपण घातलेले आहेत, आणि ब्रेड घालूया. ब्राऊन ब्रेड आणला आहे,
whole wheat.
पाण्यामध्ये बुडवायचं थोडा, याच्यामध्ये घालायचं. हे आहे ना सोमा, चिवट चिवट आहे.
हम्म फ्रेश आहे ना तो.
आता मिक्स करून याचे आता गोळे बनवते. बहुतेक लई होईल हे. ते गोळे करून घेऊया. तर आता आपण की नाही असं तांदळाच्या पिठामध्ये असं बुडवून त्याला शॅलो फ्राय करून घेणार आहे.
अजून थोडं तेल तापायचं आहे. आधी मी सगळे असं तांदळाच्या पिठामध्ये असं बुडवून ठेवून देते.
लावला काय तो? हा.
ते काय ऑलरेडी शिजलेलंच असते सगळं, त्याच्यामुळं की नाही जास्त काही करायची गरज लागत नाही. काढूया ते. आपण आता सर्व करूया, भूक लागलेली आहे. सगळ्यात आधी घालूया ragda. अशा प्रकारे ragda घातलेला आहे. आता आपण याच्यावरती घालूया पॅटीस, थोडीशी कोथिंबीर आणि ही आहे तिखट चटणी आणि घालणार आहोत शेव.
कांदा.
कांदा पण घालायचा. असली शेव तर मला बिलकुल आवडत नाही, पण आता ह्यांनी आणले तर घातले. हे असली आणायच नाही, ragda पॅटीसाठी ती दुसरी शेव असते ती आणायची.
अशा प्रकारे आता आपण छान सर्व करूया. तर या मंडळी ragda patties खायला असं पाऊस पाऊस तर नाही आहे <laughs> पण धोधो पडणारा पाऊस आणि गरमागरम ragda patties छान लागते, मज्जा येते. मी हे लाल चटणीतलं केलं, म्हणजे लाल मिरचीतलं. काही जण म्हणजे जे बाहेर मिळतं ना आपलं ते मिरचीतलं करतात आणि ते हिरवे वाटाणे नसतात, जे पिवळे वाटाणे असतात त्याचं असतात. पण ह्याचं पण छान लागते करून बघा हिरवे वाटाण्यांचं. चला हे घ्या तुम्हाला, हे खाणार आहे का तुम्हाला वडा हे देऊ बघा Puri. हो
चालतंय ना. इथं बसलो ना.
हे आणलंय
ते सोनूला.
परत घेतली.